आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज या ठिकाणी ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ वाघमारे यांनी जी वडीगोद्री येथे उपोषण चालू केले जालना जिल्ह्यात, त्यांना पाठिंबा जाहीर करण्याकरता आणि ओबीसीचं आरक्षणाचं संरक्षण करण्याकरता, समाजजागृती आणि इतर ही करण्याकरता आम्ही रस्ता रोको केलेला आहे. तो रस्ता रोको आज चांगल्या पद्धतीनं पार पडला असला तरी बी थोडक्यात आम्ही संपवतोय, कारण आज वर्षातला सणाचा दिवस आहे. परंतु शासनानं जर ह्या गोष्टीची लवकर दखल नाही घेतली तर आंदोलन ह्याच्यापेक्षा तीव्र केली जातील आणि संपूर्ण ओबीसी समाज हा रस्त्यावर उतरला जाईल. तर शासनाला मी या वतीने एवढीच विनंती करतो ओबीसी समाजाच्या वतीनं की आमच्या नवीन मागणी नाही, तुम्ही मराठ्याला आरक्षण द्यायचं असेल तर अवश्य द्या, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला कसलाही धक्का न लावता आज तुम्ही आरक्षण मराठ्यांना देण्याचा प्रयत्न करावा. त्यांना सरकार कोर्टात टिकल अशा पद्धतीने त्यांना तुम्ही आरक्षण द्या. त्यांना आम्ही मोठा भाऊ म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहू. परंतु आमच्या आरक्षणाला जर ती धक्का लावत असतील आणि ओबीसी जर घात करण्याचा प्रयत्न करत असतील तर आम्ही कायमस्वरूपी हा लढा चालू ठेवू आणि इथून पुढे हा लढा तीव्र करू. आज राज्य सरकारचे प्रतिनिधी गेले असतील, त्यांनी शिष्ट त्यांचे शिष्टमंडळ आज येणार आहे, परंतु आमचं शिष्टमंडळ पाठवणार त्यांनी बोलवलं होतं, परंतु शिष्टमंडळ पाठवायला हाके साहेब हे तयार नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला तुमचा प्रतिनिधी पाठवून आम्हाला राज्यपालाच्या सहीचं एक पत्र, राज्यपालाच्या सहीचं पत्र आम्हाला द्या, आम्ही उपोषण सोडल्यानंतरच प्रत्यक्षात तुमच्याकडे येऊ. हा, आता आम्ही जे निवेदन दिलं ते निवेदन नायब तहसीलदार यांनी स्वीकारलं. तहसीलदार आज पंढरपूर यात्रा एकादशी यात्रेच्या निमित्तानं तिकडे मीटिंगसाठी गेले असल्यामुळे तहसीलदार साहेब नव्हते, परंतु पी आय साहेब आणि नायब तहसीलदारांनी जे निवेदन घेतलं त्यांनी सांगितलं की आम्ही प्रांताधिकारी तहसीलदार मार्फत, प्रांताधिकाऱ्यामार्फत, कलेक्टर मार्फत आम्ही तुमच्या ह्या सगळ्या आंदोलनाची दिशा आम्ही शासनापर्यंत पोहोचवू. आमची पुढची भूमिका साखळी उपोषण आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत साखळी उपोषण हे चालूच ठेवण्याचा आम्ही निर्धार केला.
नऊ दिवसापासून या सांगोला तालुक्याचे सुपुत्र प्राध्यापक लक्ष्मण हाके सर व त्यांचे सहकारी आबा वाघमारे हे जालना अंबड या ठिकाणी वडीगोद्री या गावी उपोषणास बसले आहेत. त्यांच्या त्यांची जी मागणी आहे, या महाराष्ट्रातील जो ओबीसी समाज आहे या ओबीसी समाजावरती एक वर्षापासून होणारा जो वारंवार अन्याय आहे या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या महाराष्ट्रभर या प्राध्यापक लक्ष्मण हाके व आबा वाघमारे यांच्या समर्थनार्थ आज सांगोला बंदची हाक या ओबीसी समाज बांधवाच्या वतीनं देण्यात आली होती. तरी सांगोला बंद व अ, रस्ता रोको हे अतिशय चांगल्या पद्धतीनं ओबीसी समाज बांधवाच्या अ, मार्गदर्शन द- मार्गदर्शनाखाली स आणि पोलीस प्रशासन, म, बाकीच्या इतर अ, सर्व प्रशासनाच्या वतीनं चांगल्या सहकार्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीनं अ, हे सक्सेस झालेलं आहे. इथून पुढं जरी सरकारनं या ओबीसी बांधवांना न्याय दिला नाही किंवा प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांची जी मागणी आहे ओबीसी बचाव, याला जर सरकारनं हलक्यामध्ये जरी घेतलं तर अ, हलक्यामध्ये घेण्याचा विषयच उरणार नाहीये, कारण हे अ, आंदोलन जस्ट आता चालू झालेलं आहे. इथून पुढं जर सरकारनं याची दखल नाही घेतली तर अतिशय मोठ्या पद्धतीनं, तीव्र पद्धतीनं महाराष्ट्रभर अ, याची धग पोचल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये सांगोला तालुक्यामध्येही ओबीसी बांधवाच्या वतीनं अतिशय मोठ्या पद्धतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन आंदोलन अ, छेडण्यात येईल.